अखेर ठरलंय, ठाकरे बंधू एकत्र येणार. मनसे, शिवसेना, युबीटी एकत्र जल्लोष करणार आहे आणि राज ठाकरेंकडून एकत्रित मेळाव्याला पुष्टी देण्यात आली. विजयी मेळाव्याचं ठिकाण लवकरच ठरवलं जाणार असल्याचं raj thackeray यांनी सांगितलं. त्यामुळे आता दोन्ही ठाकरे बंधूंचं एकत्र येण्याचं ठरलेलं आहे. एकत्रित येऊन विजयी जल्लोष करणार आहेत आणि त्यामुळे निश्चितच काही वेगळे राजकीय समीकरण आता पाहायला मिळणार का हे बघावं लागणार आहे. राज ठाकरेंनी एकत्रित मेळाव्याला पुष्टी दिलेली आहे. स्वतः त्यांनी हा मेळावा एकत्रित होणार असल्याचं सांगितलंय, तर विजयी मेळाव्याचं ठिकाण लवकरच ठरवलं जाईल असंही त्यांनी सांगितलंय.
पाच तारखेला विजयोत्सव हा साजरा करणारच. आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत. ज्याप्रमाणे आंदोलनात सगळे पक्षभेद विसरून आमच्यासह एकत्र उतरले होते, तीच एकजूट आपल्याला विजयोत्सवामध्ये दाखवण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून या सरकारचा एक कुटील डाव होता की पहिलं अम-, मराठी अमराठी करायचं, मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची. आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही, मराठी अमराठीवाद होत नाही, हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा जी आर त्यांना रद्द करावा लागलेला आहे.
काल मला त्या ह्यांचा हा जो निर्णय आला त्याच्यानंतर संजय राऊतांचा मला फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला काय करायचं पुढे. म्हटलं आपल्याला मोर्चा तर रद्द करायला लागेल आता. त्यामुळे त्यांनी मला म्हणाले की मग आपण एक विजयी मेळावा आपण घ्यायला पाहिजे. म्हटलं घेऊया. म्हणाले मग पाच तारखेला आपण जाहीर केले तर पाच तारखेला घेऊया का? म्हटलं पाच तारखेला घेता येईल. म्हटलं आत्ता काही ठिकाण बिकाण जाहीर करू नका. म्हटलं मी माझ्या लोकांशी पहिल्यांदा बोलीन, चर्चा करीन आणि चर्चा केल्यानंतर म्हटलं मग आपण एकत्र मिळून ठरवू आणि मग त्याच्यानंतर बघू आपण पाच तारखेला काय करायचं ते. तर त्याप्रमाणे बा पाच तारखेला तर अजून काही ठिकाण वगैरे ठरलेलं नाही. मी माझ्या सहकाऱ्यांशी बोलीन, मग त्यांच्याशी बोलणं होतील, माझे सहकारी त्यांच्याशी बोलतील आणि मग त्याच्यातनं पाच तारखेचा मेळावा होईल. तो मेळावा जरी झाला तरी त्याला काही पक्षीय त्याला लेबल लावण्यात काही अर्थ नाही आहे, कारण हा खरा तर विजय हा मराठी माणसाचा विजय आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे.